तुला?
मला उची.
उची म्हणजे कोण?
उची उची.
उची नाही रे बाळा, उशी नाही, पिउशी.
ची म्हणताय पिचबी.
पिचवी. पियुषी बघायची आहे. कुठला पियुषी?
बक.
ब्लॉग बघायचंय. त्यातलं तुला काय आवडते?
हत्ता काय ती?
ओरिओ डॉगी आवडते का त्याचा? अजून कोण आवडते?
दादा.
दाद्या आवडते ते, पियुष दादा. तर आता वाजलेले आहेत सव्वा दोन. झोपीतून उठलाय. सकाळी पण त्याचं तेच होतं, दोन तीन व्हिडिओ बघून झोपलेला. आणि आता पण मला पियुषी बघायची आहे, पियुषी बघायची आहे. एवढं ती पियुषी याच्या डोक्यात बसली आहे, विचारू नका. माझं तर डोकं आऊट झाले, दुसरं काहीच बघत नाही.
पिचबी कंटमन बघतोय.
पिशवी कंटिन्यू बघतोय, म्हणजे पियुषी, पियुष, SouravJoshivlog
हीच म्हणतोय.
एवढं बघायचं असते का? बघितलेले व्हिडिओ पण डबल डबल. आजपर्यंत त्याचा एक पण ब्लॉग सोडलेला नाही, सगळे बघितले तरी डबल डबल बघतोय.
मला बघायचं आहे, बघायचं आहे, बघायचं आहे.
आणि फोनमध्ये लॉक काढलं की पूर्ण यूट्यूबमध्ये गेलं ना, पूर्ण सौरव जोशी ब्लॉगच असते. सारखं तेच बघितल्यामुळं तेच येते बाउजर फीचरला, हाय ना? सकाळी बघितलंय ना तू?
हाच मकाचं.
आपण सकाळी बघितले ना?
ही जाऊ दे, ही जाऊ दे, दुसरं बघ.
सकाळी आपण ते पहाडीवर मंदिरात गेलेलं बघितले ना पियुषीचा व्हिडिओ, पियुषी कसं पायऱ्या चढत होतं. मग तुला अजून तीच बघायचंय का?
ही जाऊ दे, दुसरं जाऊ दे, दुसरं जाऊ दे, जाऊ दे. कोणाचं?
अभ्यास कधी करायचा आहे? मग काय बघायचंय तुला?
तुमचीच.
पियुषीच.
या आ.
पियुषी पियुषी पियुषी, नुसतं पियुषी जावा बघल तवा.
पिची बी वाटतं काय करू मी?
काय करू मी? मला पियुषीचा व्हिडिओ आवडताय. मम्मी मला पियुषी बघू वाटले, काय करू मी? हेच डायलॉग आहे. पप्पा आपल्याला मार दिली एवढं मोबाईल घेऊन बसल्यावर.
नाही.
आता काय बघायचं लास्ट सांग? अभ्यास करायचा आहे का जेवण करायचं आहे का खेळायचं आहे का मोबाईल बघायचा आहे?
नाही. मॅम.
मोबाईल मोबाईलमध्ये काय बघायचं आहे? ए बी सी डी बघायचं आहे का वन टू बघायचं आहे का पोयम बघायचं आहे का पिवशी बघायचं आहे?
मला दूध गाई.
झुजू गाली बघा. इथं पिवशी विसरली का?
A B C D, A B C D जाऊन दे.
A B C D. तर अशी असते दिवसभर समर्थाची मजा.